पालगाव बसस्टॉप समोर मोटरसायकलचा अपघात झाला. यात एक युवक जखमी झाला असून त्याला उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलविण्यात आले आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील पालगाव बसस्टॉप समोर दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान आसाराम लक्षम लक्ष्मण सेंद्रे वय चौतीस वर्षे राहणार पालगाव हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस क्यू शून्य पाच ऐंशीने पवनीकडून स्वतःच्या गावी येत असता पालगाव बसस्टॉपसमोर त्याच्या मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल स्लिप होऊन रस्त्याच्या कडेला रोडवर आदळली. त्यात आसाराम यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमी तरुणाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.